नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरुंबा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की रमा मालविकाला जोरात ओरडून बोलते, अक्षय 2 वाजून गेले आहेत, आरोहीला स्कूल सुटून बराच वेळ झाला आहे, तरी देखील ही मालविका तिला पिक करायला गेली नाही. हे सर्व तिने जाणीवपूर्वक केले आहे. एवढेच नाही तर हिने तुझ्या कॉफीमध्ये सुद्धा विष मिळवले आहे. आणि तेव्हा मालविका बोलते, तू काहीतरी आरोप लावत आहेस. आणि तेव्हा रमाला देखील राग येतो आणि ती जबरदस्तीने तिला कॉफी पाजू लागते. तेव्हा मालविका ती कॉफी पित नाही. त्यावेळेस अचानक त्या ठिकाणी इरावती येते, रमाच्या हातातला कप फेकून देते आणि बोलते, रमा तुला या सर्वांशी काय करायचं आहे? अक्षय तुझा कोण आहे? तेव्हा अक्षय देखील विचारतो, हो रमा, तुझा माझ्याशी काय संबंध आहे? तू कोण आहेस माझी? तेव्हा रमा त्याला सांगते की तुझी बायको आहे. आणि तेव्हा अक्षय देखील आश्चर्यचकित झालेला असतो. त्यानंतर आपण पाहतो इरावती माईच्या मोबाईलवर एक व्हिडिओ पाठवते आणि तिला फोन करून सांगते, मी तुला एक व्हिडिओ पाठवत आहे, तो तुम्ही बघा. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर माईला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्या व्हिडिओमध्ये रमा दारूच्या नशेमध्ये अक्षयला I love you म्हटलेली असते आणि हे पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो. हा व्हिडिओ पाहून तिला मात्र हृदयाचा तीव्र धक्का येतो आणि तेव्हा सर्वजण तिला पाहण्यासाठी येतात आणि तेव्हा रमा विचारते काय झाले? आणि तेव्हा अण्णा सांगतात की रमा, हे सर्व तुझ्यामुळे झाले आहे, त्यांना तुझ्या वागण्यामुळे हृदयाचा तीव्र धक्का बसलेला आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रमा माईसाठी साईसोबत लग्न करण्यास तयार होणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. मुरुंबा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.